नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचे महत्त्व जाणून घेऊया आणि महाशिवरात्रीला कोणते उपाय केल्यास आपल्या घरामधील सर्व समस्या दूर होतील, जसे की रोग असेल, लक्ष्मी प्राप्तीची असेल किंवा अनेक काही अशा घरामध्ये समस्या असतात त्या दूर करण्यासाठी शिवपुराणामध्ये जे उपाय सांगितलेले आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर महाशिवरात्री हा सण काही ठिकाणी भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा दिवस म्हणून मानला जातो आणि शिवपुराणानुसार महाशिवरात्री हा दिवस महादेव हे लिंग स्वरूपात प्रगट झाले होते हे शिवपुराणामध्ये वर्णन केलेले आहे. त्यामुळे महाशिवरात्री हे सर्वात मोठा हिंदू धर्मासाठी असा एक शुभ दिवस आहे आणि या दिवशी केलेला उपाय हा फलप्राप्ती असतो. म्हणजे या दिवशी तुम्ही जे काही उपवास कराल किंवा व्रत कराल किंवा जी काही मनोकामना कराल ती पूर्णच होते. त्यामुळे आपण आता शिवपुराणानुसार कोणते कशासाठी काय उपाय करावे ते बघूया. तर सगळ्यात पहिले पुराणानुसार पहिला उपाय म्हटलं तर या दिवशी 7 काळे तीळ आणि 7 काळे मिरे घेऊन आपल्या हातामध्ये धरून आपली मनोकामना बोलायची आहे. त्यानंतर ते काळे तीळ आणि काळे मिरे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. असे केल्यास तुमची मनोकामना ही 3 महिन्यात पूर्ण होते. आणि हा उपाय कोणत्याही शिवरात्रीला करू शकता, परंतु महाशिवरात्रीला केलेला हा उपाय खूपच प्रभावी मानला जातो. दुसरा उपाय, तुमच्या घरामध्ये खूप भांडण होत असेल, भावाभावाचं पटत नसेल किंवा बहिणीचे पटत नसेल, सून सासूचे पटत नसेल तर हा उपाय अवश्य करून बघावा. यासाठी आपल्या हातामध्ये 7 गव्हाचे दाणे घ्यायचे आहे आणि ते गव्हाचे दाणे पूर्ण घरामध्ये फिरवून त्यानंतर शिवमंदिरामध्ये जायचे आहे. तुमचे घराचे नाव आणि गोत्र बोलून महाशिवरात्रीच्या दिवशी हे गहूचे 7 दाणे अर्पण करायचे आहे. हे केल्यास तुमच्या घरामधील भांडण असेल, वादविवाद असेल ते कमी होतील. तिसरा उपाय म्हटले तर लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री 12 वाजता एक धतुरा अर्पण करायचा आहे आणि तो धतुरा अर्धा तास शिवलिंगावर तसाच राहू द्यायचा आहे. तोपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र शिवमंदिराच्या बाजूला बसून किंवा मंदिरामध्ये बसून तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर अर्ध्या तासाने तो धतुरा उचलून एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या घरातील तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. परंतु हे गोष्ट लक्षात ठेवा की हा धतुरा सकाळी 4 वाजेच्या आतच म्हणजे रात्रीला तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यामुळे घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होते. घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर टिकते. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर सर्व काही नांदते.
तुम्ही शेतकरी असाल, तुमची शेत जमीन असेल आणि ती पडीत असेल, त्यावर चांगले धान्य येत नसेल तर हा धतुरा तुम्ही त्या जमिनीमध्ये एखादा गड्डा करून हा धतुरा तिथे दाबू शकता. यानंतरचा उपाय आहे, जर घरामध्ये एखादी व्यक्ती बीमार राहत असेल, सतत काही ना काही त्याच्या मागे आजार चालू असेल तर या दिवशी बोर घ्यायचे आहे आणि हा बोर जो व्यक्ती बीमार असतो, आजारी असतो त्याच्या अंगावर फिरून महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. तुम्हाला काही दिवसातच फरक जाणवेल. तसेच काही लोकांना पोटाची समस्या असेल किंवा पोटासंबंधी कोणतीही समस्या असेल, महिलांना असो किंवा पुरुषांना असो, तर या दिवशी हा बोरचा उपाय अवश्य करून बघा. यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बोर अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर ते बोर घरी आणायचे आहे आणि ज्या व्यक्तीला पोटासंबंधी काहीही आजार असेल त्या व्यक्तीला हे बोर खाऊ घालायचे आहे. असे केल्यास त्या व्यक्तीचा पोटाचा आजार हा दूर होतो. तुमचा व्यापार किंवा व्यवसाय चालत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. यासाठी एक धतुरा घ्यायचा आहे. तो धतुरा पूर्ण हळदीमध्ये बुडवून रात्री 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. 5-10 मिनिटं तसाच ठेवून तो धतुरा उचलून लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या व्यापाराच्या ठिकाणी तो बांधायचा आहे. असे केल्यास तुमचा व्यापार हा चांगला चालतो. लिंगपुराणानुसार असे सांगण्यात येते की ज्या घरामध्ये व्यक्तीला खूप भारी रोग आहे, खूप मोठा रोग आहे आणि तो कमीच होत नाही आहे, गोळीचा असर सुद्धा होत नाही आहे, तर हा उपाय अवश्य करून बघावा. यासाठी 7 धतुरे घ्यायचे आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी एका धतुऱ्याला लाल मोली किंवा लाल नाडा बांधायचा आहे आणि बाकीच्या 6 धतुऱ्याला हळद लावून ठेवायचे आहे. त्यानंतर चंद्रमौली नाव घेऊन हे धतुरे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. मोली बांधलेला धतुरा हा शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. जे 6 धतुरे उरलेले आहे ते पहिला धतुरा गणपतीच्या ठिकाणी, दुसरा धतुरा कार्तिकेच्या जागी, तिसरा धतुरा अशोक सुंदरीच्या जागी, चौथा धतुरा जिथे माता पार्वतीचे हस्तकमल आहे त्या ठिकाणी आणि पाचवा धतुरा जिथून पाणी वाहते त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि सहावा धतुरा जलाधारीच्या तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर जलाधारीजवळ ठेवलेला एक धतुरा घरी उचलून आणायचा आहे आणि जो व्यक्ती बीमार आहे त्याचा स्पर्श करायचा आहे. त्यानंतर तो धतुरा अवधेश्वर महादेव किंवा चंपेश्वर महादेवाचे नाव घेऊन तो धतुरा बेलपत्राच्या झाडाखाली ठेवायचा आहे. यामुळे त्या व्यक्तीला आराम मिळेल. हा उपाय करावा. तसेच डॉक्टरांचे जे काही औषधी गोळ्या चालू आहेत, तो जी काही डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू आहे ती सुद्धा चालू ठेवावी. खूप मोठी मनोकामना आहे आणि ती मनोकामना पूर्ण करायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा 12 महिन्यात जे मासिक शिवरात्री येते त्यातील 3 शिवरात्री जरी हा उपाय केला तरी तुमची मनोकामना ही लवकर पूर्ण होते. पण महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्यास अत्यंत प्रभावी आहे. यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव मंदिरामध्ये किंवा मंदिरात दिवा लावू देत नसल्यास महादेवाच्या मंदिराच्या बाहेर बेलपत्राच्या झाडाखाली आणि आवळ्याच्या झाडाखाली तुम्ही दिवा लावावा.
असे केल्यास तुमची 3 महिन्यामध्ये इच्छा पूर्ण होते. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी 12 बोर अर्पण करण्याची मान्यता आहे. 12 महिन्याचे 12 बोर हे तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण केल्यास तुम्हाला खालीलप्रमाणे त्याचे फळ मिळते. जसे की 1 वंशवृद्धी, 2 संपदा, 3 मुलांची बुद्धी वाढवते, 4 रोग दूर करते, 5 रोगमुक्तीसाठी, 6 कामामध्ये अडथळा येत असेल त्यासाठी, 7 कार्य होत नसेल, काही अडकलेले काम असेल ते पूर्ण होते, 8 तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, 9 वैभवप्राप्तीसाठी, 10 सुख समृद्धी ऐश्वर प्राप्तीसाठी, 11 एकादशीच्या पुण्याचे फळ मिळवण्यासाठी आणि 12 अखंड सौभाग्यासाठी. त्यामुळे हे 12 बोर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करू शकता. त्यामुळे तुम्हाला हे सर्व फळं प्राप्त होईल. यामधला तुम्ही कोणताही उपाय करा, त्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल, कारण की हे उपाय शिवपुराणामध्ये सांगितले गेलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघायला भेटेल. धन्यवाद.